नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज आहे रविवार आणि रविवारचा दिवस म्हटलं की सुट्टीचा दिवस असतो आणि सुट्टीच्या दिवशी अधूनमधून बहिणीच्या मुली माझ्याकडे येत असतात. तर आज माझ्याकडे श्रेया आली आणि आज दिवसभराची कामं उरकली आणि चार वाजता आम्ही दोघीजणी रानात गेलो बेल आणायला, कारण मी नेहमी सोमवारी महादेवांना जाते आणि महादेवांना बेल अर्पण करते. तर श्रेयाला पण जायचंच होतं रानात. मग आम्ही दोघीजणी गेलो रानात बेल आणायला आणि संध्याकाळी जेवणात मस्तपैकी चिकन बनवलं. हाय, ही माझ्या बहिणीची मुलगी श्रेया आज रविवार आहे म्हणून माझ्याकडे आली आहे. तिच्या मैत्रिणी आहेत आमच्या इथं गावात, त्यांना विज्ञान प्रदर्शनाचा प्रोजेक्ट करायला दिला आहे. सोमवारचा बेल तोडत नाहीत म्हणून आज रविवार आहे. मी नेहमी रविवारीच बेल तोडून नेते. आमच्या इथं भरपूर ठिकाणी बेलाची झाडं आहेत. बेल पण आणणं होतं आणि त्यानिमित्तानं चालणं पण होतं. आता श्रेया संध्याकाळी जाणार आहे, उद्या तिची शाळा आहे. बघा केवढं मोठं बेलाचं झाड आहे, भरपूर मोठं आहे. इथं आमची श्रेया बेल बघती. महादेवाला बेलाची पाने थोडीच व्हावीत, पण बेल किडका नसावा, तुटका नसावा, रोग पडलेला नसावा. पण ह्या दिवसात पानं कीड पडलेली, फाटलेलीच असतात. शक्यतो चांगली पानं भेटत नाहीत. हो श्रेया, श्रेयाला पण सापडणार पानं. अंग तशी श्रेया, अंग तसली कवळी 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 बघ आहेत का. कवळी पानं शक्यतो किडकी नसतेत आणि फाटकी तुटकी पण नसतेत. पानं फक्त पावसाळ्यातच चांगली सापडतात. जेवढी पानं बघल तेवढी बघा तुटकी आहेत, किडकी आहेत. हां घे, असू देत. अंधार पडायला लागलाय. आम्हाला शोधून शोधून एवढी बेलाची पानं सापडली. बेलाची पानं शोधायची म्हणजे खूपच कठीण आहे, कारण या बेलाच्या झाडावर भरपूर रोग पडलाय, सगळी पानं कुरतडल्यात, कीड पडली आहे. आमच्या श्रेयाला सापडली मोराची पिसं. खाली दाखव की भरपूर मोराची पिसं सापडली आमच्या श्रेयाला. मोराची पिसं घरात ठेवलेली चांगली असतात ना. तर चला आता अंधार पडायला लागलाय, आता आम्ही जातो घरी. चला श्रेया घरी. रानात वातावरण बघा किती छान आहे. इकडं आमचा जरंडेश्वरचा डोंगर आहे.
हा बघा आमचा जरंडेश्वरचा डोंगर. श्रेया चला आता बाळा चला. मोराची पिसं शोधते श्रेया आमची. श्रेयाला अजून मोराची पिसं पाहिजेत म्हणून श्रेया मोराची पिसं शोधती. काटेतनी मोराची पिसं असतात म्हणून निघाली श्रेया. मी शोधलाय तिथं बेल, तिथं छोटं बेलाचं झाड या. हाय का चांगला किडका नाही ना? अरे वा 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 वा, छान आहे किडका श्रेया. हे बघ इथं किडका आहे. हे बघ इथं पानं खाल्ल्यात, अशी किडीनं पानं खाल्ल्यात. चल आता जाऊ दे, बाद झालं, कारण घरापासून भरपूर लांब बेलाचं झाड या. अंधार पडलाय, पडायला लागलाय. ह्या दिवसात लवकर अंधार पडतो. चल श्रेयू. बेलाचं फळ बेलाट घावलं पण त्यात आत बी नाही, काळं पडलंय ते. आता ही जी नवीन फळं आहेत ना त्यात बी परत त्यावेळेस आपण नेऊन लावूया आपल्या रानात किंवा घराच्या तिथं. आता ही अशी नवीन फळं बघा भरपूर आल्यात बेलाच्या झाडाला. तर मी आज संडे असल्यामुळे चिकन बनवणार आहे आणि चिकन लपथब बनवणार आहे आणि डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे. हे अर्धा किलो चिकन आहे. हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि याला हळद मीठ चोळून ठेवलं आहे. आता चिकन बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतले आहे. तर एक मोठा कांदा थोडंसं तेल टाकून भाजून घेतला आहे. मुठभर खोबरं किसून सोनेरी रंगावर भाजून घेतलं आहे. मुठभर लसूण घेतला आहे. हा ल घरचा देशी लसूण आहे म्हणून मुठभर घेतला आहे. तुम्ही जर विकतचा लसूण वापरणार असाल तर थोडासा जास्त वापरा. आणि एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेत. एक टोमॅटो स्वच्छ धुवून असा चिरून घेतलाय. मुठभर कोथिंबीर घेतली. एवढं सर्व साहित्य घालून जर तुम्ही चिकन बनवले तर चिकन अतिशय टेस्टी बनते आणि चिकन घट्टही बनते. तर आता खोबरं, लसूण, आले आणि कोथिंबीर याची आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही या पेस्टमध्ये पाणीसुद्धा घालू शकता आणि बारीक पेस्ट करू शकता. तर बघा पाणी न घालता याची मी अशी बारीक पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट आपल्याला काढून ठेवायची. त्यानंतर आता याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेला कांदा घालायचा आहे. संडे असला की आमच्याकडं काही ना काहीतरी असतंच, चिकन, मटन, मासे किंवा अंडी. त्यानंतर आता इथे मी कांद्या लसणाची चटणी घालणार आहे.
इथे मी चार चमचे कांद्या लसणाची चटणी घातली. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, आवडीनुसार घाला. त्यानंतर चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. मीठ घालणार नाही कारण मीठ मी चिकनला लावून ठेवले आहे. याची सुद्धा बारीक पेस्ट करून घ्यायची. तर बघा या पद्धतीने चटणी, कांदा आणि टोमॅटो वाटून घेतलाय. त्यानंतर बघा इथं मी गॅसवर कुकर अगदी कडकडीत गरम करून घेतलाय आणि याच्यामध्ये एक पळीभर तेल घातलंय. पळीभर म्हणजे आपला कालवणाचा भाजीची पळी असते तेवढं तेल घातलंय. तेल गरम झालं की आले, लसूण आणि खोबऱ्याची कोथिंबीरीची पेस्ट घालायची. आता ही पेस्ट थोडीशी भाजून घ्यायची. त्यानंतर आता ही बारीक करून ठेवलेली चटणी टोमॅटोची पेस्ट घालायची. चटणी टोमॅटो कांद्याची पेस्ट घालायची. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. फुल गॅसवर भाजला तरी सुद्धा चालेल, पण फुल गॅसवर भाजून घेणार असाल तर असा सतत एकसारखा हलवत राहून भाजून घ्या, म्हणजे तो करपणार नाही. तर बघा हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलाय आणि या मसाल्याचा भाजलेला खमंग वास सुद्धा येऊ लागला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे. या चिकनला मी हळद मीठ लावून ठेवले आहे, त्यामुळे मी मीठ टाकणार नाही. हे चिकन आता या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता स्लो करायची आहे, नाहीतर आपला मसाला करपू शकतो. त्यानंतर आता इथे मी एक छोटा चमचा गरम मसाला घालणार आहे. हा माझा घरी तयार केलेला गरम मसाला आहे आहे. आता पुन्हा याला थोडंसं मिक्स करायचं आहे. त्यानंतर आता झाकण ठेवायचं आहे. झाकण आतून लावायचं नाही, वरून ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करून आपल्याला हे चिकन थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान पाणी सुटतं. तर बघा तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनला छान असं पाणी सुटलंय आणि हे चिकन मी मीडियम गॅसवर झाकण ठेवून असं छान शिजवून घेतलंय. असं मीडियम गॅसवर कुकरला झाकण न लावता फक्त झाकण ठेवून शिजवून घेतलं की या चिकनमध्ये मसाला छान मुरतो आणि मसाल्याची चवसुद्धा चिकनला खूप छान लागते. त्यानंतर इथे मी एक ग्लासभर गरम पाणी करून घेतलं आहे, ते घालणार आहे. इथं मी पाणी थोडंच घालणार आहे कारण मी हे चिकन लपथब बनवत आहे.
कुकरमध्ये पाणी आटत नाही म्हणून पाणी बेतानेच घालायचंय. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. आता या कुकरला झाकण लावायचं आहे आणि मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि आपले अर्धे चिकन तर अगोदरच शिजले आहे. एक शिट्टी करून कुकर पूर्ण थंड झालाय. आता मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. आपले चिकनला रंग आला आहे, अगदी लाल भडक चिकन तयार झालं आहे. आणि बघा जास्त पाणीसुद्धा नाही. असं हे लपथब चिकन तयार झालंय आणि वास तर खूपच सुंदर येत आहे. मी तुम्हाला हे चिकन एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते. बघा अगदी ढाब्यावर हॉटेलमध्ये जसं चिकन भेटतं त्यापेक्षा सुद्धा सुंदर चिकन आपले तयार झाले आहे. ढाब्यावर पातळ चिकन भेटते, पण असे घरी लपथबे चिकन नक्की बनवून बघा, खूप छान लागते. तर बघा इथे मी तुम्हाला प्लेटमध्ये चिकन काढून दाखवले, किती छान दिसतंय.
तर बघा आमची श्रेया बसली आहे जेवायला. श्रेया खाती चिकन. श्रेया, झालंय का ग चिकन चांगलं? छान झालंय का?
हो.
श्रेया लाजतीया. श्रेया पहिल्यांदा व्हिडिओमध्ये म्हणून श्रेया लाजतीया.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.